Satyashodhak ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी, आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. जय ओबीसी. महाराष्ट्रात लोकसभा निवडणूक 5 टप्प्यात पूर्ण झाली. ओबीसी वर्गाच्या आरक्षणावर मराठा धार्जिण्या सरकारनं अक्षरशः घाला घातला गेला. ओबीसी विरोधात इतके हुकुमशाही निर्णय घेतले गेले. ओबीसींवर अन्याय झाला. ओबीसी नेतृत्वांवर सोशल मीडियातून अगदी अवमानास्पद टिप्पण्या केल्या गेल्या. निवडणुकीत प्रस्थापितांच्या राजकीय मक्तेदारीस थोपविण्यासाठी ओबीसी संघर्षशील नेतृत्वांनी निवडणुकीत उमेदवारी केली. ओबीसींवरील अन्याय दूर व्हावा म्हणून प्रस्थापित विरोधात संघर्ष केला. पण स्थानिक ओबीसी पक्षांच्या शिलेदारांनी आपली निष्ठा सिद्ध करण्यासाठी प्रस्थापितांना साथ दिली. ती निष्ठा ओबीसी उमेदवारांसाठी पणास लावली असती तर लोकसभा निवडणुकीचे चित्र वेगळे जाणवले असते. कुणबींच्या अनेक खाडाखोड करून केलेल्या बोगस नोंदींवरून मराठा समाजाचे ओबीसीकरण केले गेले. 58 लाख नोंदी दाखविल्या. घरपोच दाखले दिले. यापुढे ओबीसींच्या मुलांनी नोकऱ्या मिळेल असे स्वप्न पाहायचे नाही. ओबीसींनी उच्च शिक्षण ओबीसी कोट्यातून मिळेल या आशेवर राहायचे नाही. कुठल्याही स्थानिक स्वराज्य संस्थांत सदस्यता मिळेल याचा विचारही करायचा नाही. ओबीसी आरक्षणामुळे बरेच सरपंच झालेत, पंचायत समिती सदस्य झाले, सभापती झाले, झेडपी सदस्य झालेत, जिल्हा परिषद अध्यक्ष झाले, नगरपालिकांत, महानगरपालिकांत नगरसेवक झालेत, नगराध्यक्ष व महापौर झालेत, सहकारी बँका, पतसंस्थांत, सरकार कारखाने, जिल्हा बँका, मोठ्या संस्थांत संचालक झाले. भावांनो, यापुढील ओबीसींच्या वरील बाबींचे चित्र काय असेल? तुमची हक्काची भाकरी हिसकावून घेतली तरीही आपण ज्यांनी अन्याय केला त्यांना सभागृहात नेण्यासाठी राबताना दिसलात. किमान येणाऱ्या विधानसभेत तरी या अन्यायाचा मतपेटीतून बदला घ्या. ज्यांनी ओबीसी आरक्षण हिरावून घेतले त्यांना विधानसभेच्या पायरीपासून दूर करण्याची मतशक्ती आपली आहे. ती मतशक्ती तितक्याच ताकदीनं ओबीसी उमेदवारांसाठी वापरू. सभागृहात दररोज आदेश काढून ओबीसी आरक्षण हस्तगत केले. ओबीसी मतांवर ओबीसींचेच उमेदवार विधानसभेत पाठवून ओबीसींची सत्ता निर्माण करून काढलेले सारे अन्यायी आदेश रद्द करून पुन्हा पूर्ववत ओबीसी आरक्षण हक्क अबाधित करू. ओबीसी आरक्षणाच्या संरक्षणासाठी लढणाऱ्यास तन मन धनानं पाठबळ देऊ. ओबीसी बहुजनांचे आवाज सभागृहात पाठवू. गोरख आळेकर, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद.